आईचा मार आणि कारल्याची भाजी चुकली नाही पाहिजे, हे वाक्य ऐकताच आठवतं ते ताटातलं कारलं आणि कपाळावर पडलेली आठी, बरोबर ना? आपल्यापैकी अनेकांसाठी कारलं म्हणजे चवीचा विलन. पण मी जर तुम्हाला सांगितलं की हा विलन नाही तर आपल्या आरोग्याचा एक गैरसमजलेला हिरो आहे तर? तुम्हाला माहीत आहे का की त्याचा कडवटपणा हा शाप नाही तर एक वरदान आहे? ही गोष्ट आहे एका अशा भाजीची जिचा शोध चवीसाठी लागलाच नव्हता, तर तो लागला होता एका शक्तिशाली औषधासाठी. चला तर मग आज आपण या कडू सत्यामागची गोड आणि आरोग्यदायी कहाणी ऐकूया. माझ्यासोबत या, आपण कारल्याच्या जंगली प्रवासापासून ते आपल्या ताटातल्या भाजीपर्यंतचा एक रंजक प्रवास करूया.
ही गोष्ट आहे हजारो वर्षांपूर्वीची. कारल्याचा जन्म आशिया, आफ्रिका आणि कॅरिबियन बेटांच्या उष्णकटिबंधीय प्रदेशात झाला. तेव्हा ते आजच्यापेक्षाही लहान, काटेरी आणि अधिक कडवट फळ म्हणून वेलींवर वाढत असे. शोध कसा लागला? कल्पना करा, हजारो वर्षांपूर्वीचे एक गुरुकुल आणि तिथे असलेले एक हुशार वैद्य, म्हणजेच आयुर्वेदिक चिकित्सक. त्या काळात गावात एक विचित्र प्रकारची साथ पसरली होती, ज्यामुळे लोकांचे पचन बिघडत होते आणि रक्तामध्ये दोष निर्माण होत होते. वैद्य त्यावर उपाय शोधण्यासाठी जंगलात वनस्पतींच्या शोधात फिरत होते. त्यांनी पाहिले की जंगलातील अनेक प्राणी एका विशिष्ट काटेरी हिरव्या फळाला टाळत होते, कारण ते खूप कडू होते. पण त्यांनी हेही पाहिले की जे प्राणी आजारी किंवा सुस्त दिसत होते, तेच प्राणी या फळाचा थोडासा तुकडा खात होते आणि काही दिवसांनी ते पुन्हा तंदुरुस्त होत होते. वैद्यांना आयुर्वेदाचे ज्ञान होते. त्यांना माहीत होते की तिक्तरस म्हणजेच कडू चव ही अनेक रोगांवर रामबाण उपाय आहे. त्यांनी धाडस करून ते फळ चाखले. ते प्रचंड कडू होते, पण त्यांनी त्या फळाचा रस काढून त्यात मध आणि इतर वनस्पती मिसळून आजारी लोकांना औषध म्हणून दिला. आणि काय आश्चर्य, लोकांची प्रकृती सुधारू लागली. अशा प्रकारे कारल्याची ओळख भाजी म्हणून नाही तर एक शक्तिशाली औषध म्हणून झाली. आपल्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये कारल्याचा उल्लेख कारवेल्लक म्हणजेच करावेल्लक या नावाने आढळतो. चरक संहिता आणि सुश्रुत संहिता यांसारख्या महान आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये त्याचे औषधी गुणधर्म विस्ताराने सांगितले आहेत. कारल्याची कीर्ती त्याच्या औषधी गुणांमुळे जगभर पसरली. चीनचा प्रवास. भारतीय व्यापारी आणि बौद्ध भिक्खू कारल्याला चीनमध्ये घेऊन गेले. तिथेही त्याच्या औषधी गुणधर्मांमुळे त्याला कुग्वा म्हणजेच कडू बॅरल या नावाने ओळख मिळाली आणि पारंपरिक चीनी औषध पद्धतीमध्ये महत्वाचे स्थान मिळाले. आफ्रिका आणि कॅरिबियन बेटे. त्यानंतर व्यापारी त्याला आफ्रिका आणि पुढे कॅरिबियन बेटांवर घेऊन गेले. तिथेही ते खूप लोकप्रिय झाले. औषध ते जेवण, स्वयंपाकघरातील जादू. कारले औषधी असले तरी त्याला रोजच्या जेवणात आणणे हे एक मोठे आव्हान होते. त्याच्या कडूपणामुळे त्याला कोणी स्वीकारायला तयार नव्हते. पण इथेच भारतीय स्वयंपाक कलेची जादू कामी आली. आपल्या पूर्वजांनी कारल्याचा कडूपणा कमी करण्याचे आणि त्याला चविष्ट बनवण्याचे अनेक मार्ग शोधून काढले.
मीठ लावून ठेवणे. कारल्याला मीठ लावून ठेवल्याने त्याचा कडवट रस निघून जातो. भरलेले कारले. कारल्यामध्ये मसाले, शेंगदाण्याचा कूट किंवा कांदा खोबऱ्याचे सारण भरल्याने त्याचा कडूपणा कमी होऊन चव वाढते. कुरकुरीत तळणे. कारल्याचे पातळ काप करून ते कुरकुरीत तळल्याने ते चविष्ट लागतात. गूळ आणि चिंचेचा वापर. काही ठिकाणी भाजीमध्ये थोडा गूळ किंवा चिंच घालून आंबट गोड चव आणली जाते, ज्यामुळे कडूपणा संतुलित होतो. आरोग्याचा खजिना. कारल्याचे फायदे. कारले हे वरून काटेरी आणि चवीला कडू असले तरी आतून ते गुणांचा खजिना आहे. मधुमेहासाठी रामबाण उपाय. कारले हे मधुमेहींसाठी अमृतासमान आहे. त्यात पॉलीपेप्टाइड पी नावाचा घटक असतो, जो वनस्पती इन्सुलिन म्हणजेच प्लांट इन्सुलिन सारखे काम करून रक्तातील शकर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. रक्त शुद्ध करते म्हणजे blood purifier. कारल्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे ते रक्त शुद्ध करते, ज्यामुळे त्वचेच्या समस्या जसे की मुरुमे आणि खाज कमी होतात आणि त्वचा चमकदार होते. रोगप्रतिकारशक्ती वाढविते, म्हणजेच कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवून संक्रमणांपासून बचाव करते. पचनास मदत करते. कारल्याची कडूचव पचनसंस्थेला उत्तेजित करते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. वजन कमी करण्यास उपयुक्त. यात कॅलरीज खूप कमी आणि फायबर जास्त असते. ते खाल्ल्याने लवकर भूक लागत नाही आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. यकृताचे आरोग्य सुधारते. कारले यकृतातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते, ज्यामुळे यकृताचे कार्य सुधारते. जंगलातील एका कडू औषधापासून ते आपल्या ताटातील एका आरोग्यदायी भाजीपर्यंतचा कारल्याचा प्रवास खरंच खूप रंजक आहे. त्याची कडू चव हेच त्याचे वैशिष्ट्य आहे आणि हाच कडूपणा आपल्या शरीरातील अनेक गोड आजारांवरचा उपाय आहे.
तर कशी वाटली आपल्या या गैरसमजलेल्या हिरोची गोष्ट? जंगलातील एका कडू औषधापासून ते आपल्या ताटातल्या आरोग्यदायी भाजीपर्यंतचा त्याचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे, नाही का? त्याचा कडूपणा हेच त्याचं सामर्थ्य आहे आणि हाच कडूपणा आपल्या शरीरातील अनेक गोड आजारांवरचा रामबाण उपाय आहे. ते रक्त शुद्ध करतं, आपली प्रतिकारशक्ती वाढवतं आणि आपल्याला आतून मजबूत बनवतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आई प्रेमाने कारल्याची भाजी ताटात वाढेल, तेव्हा नाक मुरडण्याऐवजी त्याच्या या प्रवासाची आणि गुणांची आठवण नक्की काढा. लक्षात ठेवा, जे चवीला कडू असतं तेच आरोग्यासाठी खूप गोड असतं. आणि हो, निरोगी रहा.